K D Choudhari Dalimb yard पुणेमध्ये अनेक शेतकऱ्यांना चांगले अनुभव येतात. खरं तर आज आपण पाहिलं तर हे हिरवे माल टीकवाले की जो रिजेक्शन होतो, मेन आपला ह्याच्याकडे दुर्लक्ष होतं की आपण ह्या मालाकडे दुर्लक्ष करतो, फक्त चांगला माल त्याला काय रेट मिळाला ह्याच्याकडेच पाहतो. परंतु आज ह्या मालाचे 82 रुपयाचा रेट आपल्याला पाहायला भेटेल. किती रुपये गेलाय? 82 रुपये किलो असे माल गेला. आणि बऱ्याचशा अंशी टीक वगैरे जरी आपल्याकडे झाले असेल तरी आतून मालाला कलर असेल तर बऱ्यापैकी ग्राहक त्याला डिमांड करतो. फक्त माल कडक पाहिजे आणि भिजलेला नाही पाहिजे. आणि इथं जे गोटी गेलेली आहे ती 87 रुपये किलो गेलेली आहे. तर ही गोटी थोडीशी कडक आहे, काही थोडासा कलर हिरवा पण आहे, काही ग्लिजिंग कमी जास्त पण आहे, हाही कलर आहे ना हा कलर आहे. आणि ज्यावेळेस जागेवर जातो त्यावेळेस हा कलर घेतला जातो, हा कलर रिजेक्शन केला जातो, बरोबर.
बरोबर.
म्हणजे मी एक फळ घेतलं, इकडे 3 फळं बाजूला काढलेली, म्हणजे 75% माल हा जर रिजेक्शनच्या स्वरूपात बाजूला काढला किंवा 60% रिजेक्शनच्या स्वरूपात काढला तर ही 87 रुपये गोटी चालू झालेली पासून 125, 145 आणि 180 रुपये रेट गेलेला आहे. तर आता आपण हे जे शेतकरी आहेत, तोडमल राजेंद्र शेतराम, गाव कुठलं?
तोडमल जीवर पाहिजे अहमदनगरवरून.
जीवर बाजाबाई, अहमदनगर, कर्जत,
हो नाही, जीव जीव
कर्जत तालुका, नगर तालुका.
नाही, नगर तालुका.
हे शेतकरी बरेच दिवस माझ्याशी जोडलेले आणि आज तुमची माल विक्री होत असताना खरं तर बाहेर पाऊस काही ठिकाणी प्रचंड होतोय, काही ठिकाणी पाऊस होत पण नाहीये, माल काही ठिकाणी भिजलेले येत आहेत, काही ठिकाणी कोरडे पण येतात.
हो.
तर आजचा काय तुमचा अनुभव आहे मार्केटबद्दलचा पुण्याचा?
आता ह्या मालाला 90 रुपये भाव भेटतोय जवळ, अजून काय पाहिजे? गोटीला 90 रुपये भाव आहे. गेल्या वर्षी गोटी 50 रुपये किलो होती, यंदा 90-100 गोटी झाली, डबल भाव झाले.
म्हणजे डबल भाव झाले. तुमचा ॲव्हरेज रेट हा डबल जरी झाला असेल तरी पुढल्या वर्षी मिळेल का याची गॅरंटी आपल्याला नाही, कारण आता पाणी जास्त झालेलं आहे, बरोबर.
नाही सांगता येत. हो बरोबर
पाऊस ह्या वर्षी दुष्काळ होता, पाणी नव्हतं, बागांची संख्या कमी होत्या, त्यामुळं मार्केटिंगमध्ये जो यावर्षी फसेल ना तो 2 वर्ष पाठीमागे जाईल.
बरोबर आहे,
आणि मग हे शेतकऱ्याचं जे हसू आहे ते आपल्या चेहऱ्यावरचं हसू पुढच्या वर्षी राहील का नाही याची गॅरंटी नाही, कारण आपण खर्च तर करावा लागणार आहे.
बरोबर
कदाचित पाऊस जास्त झाला किंवा सगळ्या संकटाला आपल्याला सामोरं जावं लागलं तर त्यावेळेस हे जे रेट मिळत आहेत आज 80-90 रुपये रेट हे आम्ही ह्या टायमिंगला अशा मालाचे कधीच पाहिलेलं आहे. 125, 130, 137 रुपये किलोपर्यंतचे रेट गोटीचे टॉप क्वालिटीच्या मालाचे आणि 30.
आहे ना, एकदम भारी भाव. ह्या मालाला जर 90 रुपये भाव भेटला, अजून काय पाहिजे आपल्याला? आता एक कच्चा माल काढा आम्ही खरा, याला अजून 5.5 महिने सुद्धा पूर्ण नाही आलेली. 5.5 भाव आहे म्हणून 5.5 महिन्याच्या आत माल वाढ आम्ही. आज जर मला अजून ठेवला असता तर साईज वाईट असती, कलर शायनिंग आली असती. मग आता भाव असल्यामुळे लवकर विक्री आणला मला.
पण हे काय घाबरण्यासारखी तुमची काय अशी मनस्थिती तयार झाली की पावसामुळं?
भाव चांगला म्हणून आणला.
भाव तर चांगला आहे, पुढेही चांगला मिळणार आहे.
बरोबर.
आज ज्यांची ज्यांची महिन्यांनी 1.5 महिन्यांनी बाग चालू होणार असेल तर मी छाती ठोकपणे सांगतो, दिवाळीपर्यंत रेट पडणार नाहीच.
दिवाळीपर्यंत माल वाढला तर Gujrat चा काही पार्ट आहे हलवत वगैरे, तिथनं थोडासा माल वाढतो, पण तो माल बॉईल होण्याचे प्रमाण जास्त असतात, ग्राहक त्याला पसंती देत नाही. कर्नाटकचे जरी माल असेल तरी तिथल्याही आज क्लायमेटमध्ये मालाची जी क्वांटिटी यायला पाहिजे तेवढी कर्नाटकमध्येही क्वांटिटी दिसत नाही. त्यामुळे तुमच्या मनातले जे प्रश्न आहेत की महिन्या दीड महिने काय होईल, पण जर 5.5 महिन्यामध्ये तुम्ही जर हा माल आणत असाल आणि आज तुम्हाला जरी समाधान होत असेल तरी मला समाधान होत नाही, कारण ह्या फळाचं वजन वाढलं असतं, त्याची ग्लिजिंग वाढली असती आणि आज जो 90 जातोय कदाचित तो 130-35 रुपयापर्यंत मी पोहोचला असता, म्हणजे साधारणतः तो 40-45 रुपये किलोची वाढ झाली असती.
बरोबर.
पण असो, शेतकरी समाधानी आहे, निसर्गाचं संकट आहे, कधी उद्या पाऊस येईल, टिपका येईल, संकट भरपूर आहेत. असं नाही की मार्केटमध्ये, पण मार्केटमध्ये छाती ठोकपणे सांगतो रेट पडणार नाही, कारण आपण ज्या ज्या तारखा दिल्या त्या तारखेनुसार रेट राहिले ना तर कमी झाले.
बरोबर. नाही नाही, बरोबर.
अजून पुढच्या तारखा तीजीच्या आहेत, मी ते तुम्हाला तारीख पण सांगेल की कुठल्या तारखेला तीजी आहे. असो, अजून काय तुम्हाला अशी मनात शंका वाटते मार्केटमध्ये की आता की बाबा ह्याच्यामध्ये आपल्याला नुकसान होतंय किंवा अजून काय त्यात प्रयत्न केला पाहिजे अडचणी?
नाही, नुकसान नाही काय, सगळं व्यवस्थित आहे. माल चांगला खात्रीशीर विकतो. मी आलो, माल ठेवला, झोपायला वर निघून गेलो, काही अडचण नाही, सगळं व्यवस्थित इथं. आणि 3 वर्षाचा अनुभव चांगला आहे म्हणून डोळे झाकून आलो, न फोन करता आलो इथं.
खरं तर हे आमचे विक्रेते आहेत, भाचे आहेत, अगदी जी क्वालिटी आज प्रत्येक काही ठिकाणी शेतकरी म्हणतात की शेठ तुम्ही असेल तर काय फरक पडतोय, पण मी आज 8-10 दिवस नव्हतो तरी पुण्यामधला काल रेट उच्चांकी किती होता आपला 325 आणि त्याचा 232 रुपये ॲव्हरेज होता.
नाही काय
पण ही सगळी आमची टीम काम करताना त्यांना मेन म्हणजे आम्ही कोण आहोत त्याच्यापेक्षा आमचा ग्राहक वर्ग किती मोठा आहे. आम्ही बोलायला लागलो मत चांगला आहे, पण आमच्याकडे ग्राहकच नसेल. आज शेतकऱ्यांनी जी क्लिप काढली कमीत कमी 55 रुपये किलोचे फरक पडले बाजारातले आणि आपले, आणि ॲव्हरेजली 700 रुपयाचा कॅरेटला फरक पडला. त्यामुळे पुण्यामध्येच K D Choudhary का, Nashik मध्येच K D Choudhary का, मी तेच सांगितलं ना, इंदापूरमध्येच K D Choudhary का, Nashik मध्येच K D Choudhary का आणि पुण्यामध्येच K D Choudhary का, ह्याचा आमचा गाभा आहे ग्राहक वर्ग.
नाही, इथं माल पाहून माल पाहतो माल.
देशातला आणि इथला लोकलचा ग्राहक वर्ग हा मजबूत आहे. जर माझ्याकडे ग्राहक वर्ग नसेल तर मी सुद्धा रेट देऊ शकत नाही.
हा,
त्यामुळे विक्रेता कुणी असेल तरी तो माल बघून विकतो आणि बऱ्यापैकी त्याला दर्जेदार व्यापारी आहे म्हणून तो रेट मिळतो. ठीक आहे, धन्यवाद, समाधान झालं.
बरोबर बरोबर, काय समाधान झालं.